आहे. हा युवा शाहीर आपल्या समोर या ठिकाणी सुंदर असा संभाजी महाराजांचा पोवाडा सादर करणार आहे. चला या.
महाराष्ट्राच्या इतिहासाला, महाराष्ट्राच्या इतिहासाला आहे मानाचं स्थान. आणि याच आमच्या बुलढाणा जिल्ह्यात, याच बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड नगरी माहेर जिजाईचं.
आमच्या बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड नगरी माहेर जिजाईचं. आमच्या बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड नगरी माहेर जिजाईचं.
महाराष्ट्राच्या इतिहासाला आहे मानाचं स्थान. आणि आमच्या बुलढाणा जिल्ह्यात, याच बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड नगरी.
आमच्या बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड नगरीत माहेर जिजाईचं. आमच्या बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड नगरीत माहेर जिजाईचं.
या मातीतच जन्मली असे जिजामाता.
या मातीत जन्मली असे जिजामाता.
इथं घरेदार निसर्ग, इथं घरेदार निसर्ग आजी तेव्हा होता.
इथे घरेदार निसर्ग आधी तेव्हा होता.
वडील लखोजीची होती शिकवण, वडील लखोजीची होती शिकवण, मार्गदर्शन मोलाचं. आणि आमच्या महाराष्ट्रामध्ये आणि याच बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड नगरी माहेर जिजाईचं. आमच्या बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड नगरी माहेर जिजाईचं.
आमच्या बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड नगरीत माहेर जिजाईचं. आमच्या बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड नगरीत माहेर जिजाईचं.
परसत्तेन वेढली होती ही महाराष्ट्र भूमी.
परसत्तेने वेढली होती ही महाराष्ट्र भूमी.
वेढा काढण्यातून झाली, वेढा काढण्यातून झाली, झाली मराठाची लक्ष्मी.
वेढा काढण्यातून झाली, झाली मराठ्याची लक्ष्मी.
जिजाईच्या, जिजाईच्या कुशीत घेई शिवाजी अवतार. आणि याच बुलढाणा जिल्ह्यात, आमच्या बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड नगरी माहेर जिजाईचं.
आमच्या बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड नगरीत माहेर जिजाईचं. आमच्या बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड नगरीत माहेर जिजाईचं.
माझ्या छत्रपती शिवाजी महाराजाला राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंनी शिकवण दिली. आणि म्हणून होती आईची शिकवण, परनारे माते समान.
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 असे गुण अंगी रुजविले, बळीराजाची आठवण.
असे गुण अंगी रुजविले, बळीराजाची आठवण.
गनिमी कावा, गनिमी कावा, सिंहाचा छावा, परसत्तेला पळवायचं. याच बुलढाणा जिल्ह्यात, आमच्या बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड नगरी माहेर जिजाईचं. आमच्या बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड नगरी माहेर जिजाईचं.
आमच्या बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड नगरीत माहेर जिजाईचं. आमच्या बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड नगरीत माहेर जिजाईचं.
समानतेची वागणूक दिली, दिली बघा हो जनतेला.
समानतेची वागणूक दिली, दिली बघा हो जनतेला.
हा शाहीर मुजरा करीतो, हा शाहीर मुजरा करतो या राष्ट्र जिजामातेला.
शाहीर मुजरा करतो या राष्ट्र जिजामातेला.
महाराष्ट्राची, महाराष्ट्राची राखील शान, मार्गदर्शन मोलाचं. आमच्या बुलढाणा जिल्ह्यात, याच बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड नगरी माहेर जिजाईचं. आमच्या बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड नगरी माहेर जिजाईचं.
आमच्या बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड नगरी माहेर जिजाईचं. आमच्या बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड नगरी माहेर जिजाईचं. आमच्या बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड नगरी माहेर जिजाईचं.
Hello, hello.
त्याच्या खाली गेले. सतीश, ते गादी
ते तार काढ खालचा.
गादी खाली.
तारण ते झालं, तारण.
ते बाहेर काढून घ्या खालची.
देश धर्म पर मिटने वाला, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था. आणि महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. धन्य धन्य झाला संभाजी हे. धन्य धन्य झाला संभाजी, वीर महाराष्ट्र माझी. देशासाठी ज्यांनी अर्पिल रे प्राण,
देशासाठी ज्याने अर्पिले प्राण, देशासाठी ज्याने अर्पिले प्राण.
हिंदू धर्माची राखली शान, हिंदू धर्माची राखली शान, धर्माची शाहीर गातो त्यांचे गुणगान,
राखली शान. गातो त्याचे गुणगान जे राजे, शाहीर गातो त्याचे गुणगान जे राजे.
माझा धर्मवीर संभाजी महाराज कसा होता? भरदार छातीचा गडी, भरदार छातीचा गडी, 12 हात मारितो खडी. भरदार छातीचा गडी, 12 हात उडी मारितो खडी. सिंहाचा जबडा धरून पाडी, सिंहाचा
फाडी, सिंहाचा जबडा धरून फाडी.
भल्या भल्याची तोड मोडी रजी, भल्या भल्या
तोडी रजी राजे, भल्या भल्याचा तोड फोडी रजी राजे.
शिवाजीचं रांगडं पोर, शिवाजीचं रांगडं पोर करीत असे जेर दिल्लीशी वैर. मोगलशाहीला देई दणका,
औरंगशाहीला दे रे दणका, औरंगशाहीला दे रे दणका.
औरंगजेबाला बसला हबका, औरंगजेबाला बसला हबका. मनसुबा रचला त्यानं पक्का रजी, मनसुबा रचला त्यानं
पथार राजे, म्हणून शाहीर केला पथार राजे.
संभाजीनं घेतला बुऱ्हाणपूर. संभाजीनं घेतला बुऱ्हाणपूर, हल्ला चौफेर तवा एक हेर. आला आणि सांगतो औरंगजेबाला, आला आणि
सांगतो औरंगजेबाला, आला आणि सांगतो औरंगजेबाला.
संभाजीनं बुऱ्हाणपूर घेतला, संभाजीनं बुऱ्हाणपूर घेतला, मोगली फौजेचा नाक कापला.
एवढे फौजेत एवढे घुसला राजे, एवढे फौजेत एवढे घुसला राजे.
औरंगजेबाने 5 लाख फौज उभी केलेली आहे. संभाजीला पकडणार, मराठी राज्य इथेच खतम करणार, नाहीतर कबर इथंच माझी म्हणाला. तवाच मी जाईल दिल्लीला. आणि संभाजी महाराजांना पकडण्यास त्या ठिकाणी निघाले. परंतु माझा संभाजी महाराज काय कच्च्या गुरुचा चेला नव्हता. 9 वर्ष संभाजी वीर मोगलाशी करतो संगर.
टक्कर हो राजे राजे, टक्कर हो राजे राजे.
संताजी धनाजी वीर जीवाला जीव देणार.
देणार हो राजे राजे, देणार हो राजे राजे.
उर्दमाची काळ तसं होत सरदार, वतला पै झालं निष्ठुर, वतला पै झालं
निष्ठुर, झालं तिरशूळ.
शत्रूला झालं फितूर,
शत्रूला झालं फितूर राजे, शत्रूला झालं फितूर राजे.
आणि अशा काळामध्ये संभाजी महाराजांच्या पत्नींचा भाऊ अर्थातच शिर्के पाटील मोगलांना अधीन गेलेला आहे आणि राजा संगमेश्वरीला दर्शनाला निघाला हे त्याने औरंगजेबाला सांगून दिलं. आणि म्हणून संगमेश्वरी राजा गेलेला आहे.
संगमेश्वरी राजा गेलेला, बातमी हे झाला, हल्ला मग झाला. संभाजी राजा कैद झाला.
संभाजी राजा कैद झाला. संभाजी राजा कैद झाला.
बातमी कळलीच बादशाला, बातमी कळलीच बादशाला, सामने माझ्या नात्या वाट्याला, सामने माझ्या नात्या वाट्याला, सामने माझ्या नात्या वाट्याला.
हॅलो.
सर्व भाविक भक्तांना विनंती की कृपया आपापली पत्रावळी ट्रॉलीमध्ये टाका. पत्रावळीवर प्रसाद असतो, प्रसादाची विटंबना होते. कृपया कोणीही आपली पत्रावळी रस्त्यावर टाकू नका. आणि सेवाधारी माता भगिनी यांना सुद्धा विनंती की खाली पडलेली पत्रावळी आपण लगेच उचलून घ्यावी. रस्त्यावर कोणीही जास्त गर्दी करू नका. वाहनं पार्किंगमध्येच लावा आणि पत्रावळी कोणीही इकडे तिकडे टाकू नका. उरलेला प्रसाद आपल्या घरी न्या आणि उद्या खा, परवा खा, परंतु प्रसादाची नासाडी, अन्न हे पूर्ण ब्रह्म, त्याचा अवमान करू नका.
हॅलो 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 ते. तर मंडळी, आई जिजाऊंचा इतिहास सांगितला, संभाजी राजांचा पोवाडा झाला, परंतु आई जिजाऊंच्या पोटी या वीराने जन्म घेतला. अगदी बालवयामध्ये एक शौर्य पराक्रमाचा अभंग गाथा निर्माण केली त्या छत्रपती शिवाजी महाराजाने. या मातेच्या पोटी ओलांडेश्वराने जन्म घेतला महादेवाने, आणि याच वीराने हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. धन्य ती माता, धन्य त्याचे पिता. धन्य माऊली पोटी जन्मला, धन्य माऊली पोटी जन्माला पुत्र वीर झुंजार, शिवबाचे सरदार मी त्या शिवबाचे सरदार.
शिवबाचे सरदार मी त्या शिवबाचे सरदार.